भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी आनंदोत्सवाच्या वातावरणात आपल्या घरी गणरायाची स्थापना केली. घरातील सर्वांनी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने बाप्पाचे स्वागत केले. गणेशोत्सवाच्या प्रारंभी डॉक्टर कराड यांनी गणरायाची प्राणप्रतिष्ठा करून पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा केली. यावेळी घरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी त्यांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर कराड यांच्या घरी गणेशोत्सव उत्साहात साजरा होत असल्याचं चित्र दिसून आलंय.
आज गणेश चतुर्थीनिमित्त गणरायाचं आगमन आमच्या घरामध्ये झालं. आम्ही सर्वांनी मिळून गणरायाची स्थापना केली, आरती केली, पूजा केली आणि गणरायाला साकडं घातलं आहे की येणारा काळ हा सर्वांसाठी, विशेषतः शेतकरी असतील, उद्योजक असतील, नोकरी वर्ग असेल, सर्वांचा सुखाचा आणि समृद्धीचा जावो. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक विकसित महाराष्ट्र बनवो, सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभू दे अशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री मोदी साहेबांचा संकल्प आहे, नरेंद्र मोदी साहेबांचा संकल्प आहे, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला एक विकसित राष्ट्र बनवायचं. त्या दृष्टीने हालचाल चालू आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम चांगलं चालू आहे आणि विशेषतः आर्थिक सुधारणा होत आहे. भारतीयाची इकॉनॉमी चौथ्या नंबरला आलेली आहे, लवकरच तिसऱ्या नंबरला येईल आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत एक विकसित राष्ट्र बनवू दे अशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना केली आहे.